Toll आणि भोंग्याचा आंदोलन फसलेल्या सुपारी बहादरांनी अजित पवारांवर बोलू नये अशा शब्दांमध्ये अमोल मिटकरींनी राज ठाकरेंवर पलटवार केलाय. राज ठाकरेंना एनडीआरएफचा साधा लॉंग फॉर्म सुद्धा सांगता आला नाही, म्हणजे राजकारणातील सर्वात मोठा जोक आहे असा टोलाही मिटकरींनी लगावलाय. राज ठाकरेंनी पुण्यामध्ये उपमुख्यमंत्री नसतानाही धरण वाहू लागले अशा शब्दांमध्ये अजित पवारांवर टीका केली होती आणि त्याला मिटकरींनी हे प्रत्युत्तर दिलंय.
पाऊस हा पडणं हा काय तुमच्या माझ्या हातात नाहीये, पण उद्या अशा प्रकारचा पाऊस पडल्यानंतर ज्याला गेट्स ओपन होतात, ती गेट्स ओपन झाल्यानंतर लोकांना याचा त्रास होणार नाही, या प्रकारचं कोणतं प्लॅनिंग आपल्याला करता येईल? आज जर समजा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन आहेत, एक तर पुण्याचेच आहेत, बरोबर ना? म्हणजे ते नसताना पण धरण वाहलंय, एवढं पाणी पडलं. आता मला असं वाटतं की त्यांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालायला नको का?
दिलेला शब्द पाळणाऱ्या अजितदादांबद्दल सुपारी बहाद्दरांनी बोलू नये, कारण हे सुपारी बहाद्दर टोलनाक्याचं आंदोलन असेल, भोंग्याचं आंदोलन असेल, आणखी कुठलं आंदोलन असेल, ते जीवनात कधीच सक्सेस करू शकले नाहीत. विश्वासार्हता या व्यक्तीची संपलेली आहे आणि राजकारणात महाराष्ट्राच्या आत्तापर्यंतच्या इतिहासात सर्वात अयशस्वी ठरलेल्या व्यक्तींनी अजितदादांच्या कार्यकर्तृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणं म्हणजे हे सूर्याला वाकुल्या दाखवण्यासारखं आहे. म्हणून सुपारी बहाद्दर लोकांकडून जनतेने योग्य तो धडा घेतलेला आहे. नव्या नवरीचे 9 दिवस म्हणून कुठंतरी पुण्यात भेट द्यायची, ज्या व्यक्तीला NDRFचा साधा लॉंग फॉर्म माहीत नाही तो माणूस आज आपत्ती व्यवस्थापनावर बोलतोय, म्हणजे मला असं वाटतं अलीकडच्या काळातील राजकारणातला हा सर्वात मोठा जोक आहे.
Zee 24 taas.